हाय गाईस, नमस्कार. मी आज ना तुम्हाला सुक्या माकल्यांचं कालवण दाखवणार आहे. तर तुम्ही रेसिपीही जरूर बघत राहा आणि सबस्क्राईब जरूर करा गाईज, प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर चला मी आता तुम्हाला माकल्यांची रेसिपी दाखवते.
हे बघा गाईज, कालवण तयार आहे. आता हे बघा अशी याच्यावर कोथिंबीर टाक कोथिंबीर टाकली आहे. बघा बघा कसं छान आंबट झालेलं आहे कालवण. हे बघा मस्त. आज सुक्याचं खाय सुक्याचं खायचं पाळी आली, सुक्या सुकं मोहरं खायची आज पाळी आली. हे बघा आहे की नाही छान? बघा रेसिपी छान आहे की नाही गाईज? हे बघा गाईज, आता याच्यात टोमॅटो टाकले आणि ही चिंच टाकले. बटाटा शिजल्यानंतर हे टाकले मी. आता याला थोडं शिजून द्यायचं. थोडंसं मी ह्याच्यात पाणी टाकते. हे बघा थोडंसं पाणी टाकते मी, म्हणजे टोमॅटो शिजायसाठी. हे बघा गाईज, थोडंसं याच्यात मी पाणी टाकलंय. तर मी परत झाकण ठेवते.
हे बघा सुक्या माकल्या. गाईज, आमच्या इथे ना लाईट गेलेली आहे, त्यामुळे अंधेरा दिसतोय. हे बघा, हे सुक्या माकल्या घेतल्यात आणि एक बटाट घेतलाय आणि हे तीन तीन कांदे घेतलेत. बोंबील, सुका खारा मावरा सगळं मी भरून ठेवले गाईज. म्हणजे पावसात आपलं नाही मच्छी मिळाली तर जरा टाकला एक बटाट त्याच्यामध्ये होते रस्सा. तर गाईज तुम्ही सुद्धा भरून ठेवला असेल पावसासाठी सुकी मच्छी, तर तुम्ही सुद्धा ते करा. हे बघा आता पाणी इथे गरम झालेलं आहे. आता हे पाण्यात मी हे बघा या माकल्या टाकल्या. त्याच्यात टाकायचं कारण का, कारण ते कशा कुठे पण सुकत घातलेल्या असतात, म्हणून ते मग आपण गरम पाण्यात टाकल्या ना की त्याला काय असेल वास वगैरे सगळा निघून जातो. पण ह्या फ्रेश आहेत, अलिबागच्या आहेत. पोयनाडला बाजार भरतो सोमवारचा, त्या सोमवारच्या पोयनाडच्या बाजारातून मी आणलेले आहेत. म्हणून अलिबागच्या फ्रेश आहेत, छान सफेद सफेद माकले आहेत.
आज काय मिस्टरांचा डबा नव्हता, त्यामुळे तुम्हाला ओली मच्छी आली नाही. तर मिस्टरांचा डबा असला की ओली मच्छी येते, पण आज नाही आली, म्हणून म्हटलं चला सुकी मच्छी करूया, म्हणून मग सुकी मच्छी घेतली करायला. बघा ही चांगली याच्यात मी गरम पाण्यात टाकलेली आहे. आता त्याच्यातून काढून मी थंड पाण्यात टाकते. हे बघा गरम पाण्यातून काढून आता ही थंड पाण्यात टाकते मी. हे बघा इथे थंड पाणी घेतलंय, हे थंड पाण्यामध्ये टाकून देते. आणि हो गाईज हे बघा त्याच्यात म्हटलं एक वांगा टाकूया. बघा एक वांगा घेतलाय आणि या तीन हिरव्या मिरच्या, हिरव्या म्हणजे या तिखट नाहीत, पोपटी मिरच्या तीन घेतल्यात मी, कारण मला मिरच्या लागतातच. बघा गाईज खूप असा जोराचा पाऊस आलेला, लाईट सुद्धा गेलेली, आता आलेली आहे लाईट, म्हणून मी पटकन रेसिपी करून घेते. मग अशी मोबाईलच्या चार मोबाईलच्या फ्लॅशमध्ये मी अर्धी रेसिपी केलेली आहे. आता लाईट आलेली आहे म्हणून पूर्ण आता रेसिपी पटकन मी करायला घेते, नाहीतर परत लाईट गेली तर. हे बघा मी आता कढई ठेवली आहे, पटकन गॅस लावते. आणि गाईज याला मी वाटण नाही टाकणार आहे. आणि सॉरी गाईज आज काय ओली मच्छी आणायला आणली नाही त्यांनी, कारण त्यांचा डबा नव्हता म्हणून ओली मच्छी आली नाही. त्यांचा डबा असला ना की ओली मच्छी येते. आज ओली मच्छी तुम्हाला दाखवायला भेटली नाही मला, तर म्हटलं असू द्या, एक दिवस आपल्या गाईजना सुकी मच्छी दाखवूया. तर हे बघा कांदा शिजत ठेवला आणि त्याच्यामध्ये मी लसूण टाकलं. तर कांदा परतून घ्यायचा मस्त.
गाईस, तुमच्या इथे पाऊस पडतोय की नाही? आमच्या इथे खूप पाऊस पडतोय. बघायचंय तुम्हाला? बघा, दिसतो? नाही दिसणार तुम्हाला. मी खिडकी बंद ठेवली आहे कारण खिडकीतून ना पाणी येते, म्हणून मी खिडकी बंद ठेवली. तर बाहेर खूप पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये सुकी मच्छी खायची बारी आली आहे, काय करणार. पण खरंच गाईज, सुकी मच्छी ना छान लागते पावसाळ्यामध्ये. ओली मच्छी नाही मिळत म्हणून सुकी मच्छी एवढी टेस्टी लागते ना, पावसात छान लागते. तर बघा, तर कांदा शिजत आलेला आहे. आज मस्त रेसिपी आहे, तर तुम्ही गाईज रेसिपी बघत राहा. बघा, कांदा शिजलेला आहे आणि आता आपले नेहमीचेच मसाले टाकायचे आहे. बघा, हळद टाकली आणि आपला आगरी मसाला, आपला आगरी मसाला आणि थोडा गरम मसाला. बस गाईस, काही जास्त टाकायची आपल्याला मच्छीमध्ये गरज नाही लागत. सतराशे शहाण्णव काही मसाले टाकायची गरज नाही लागत. सुकी मच्छी अशी तुम्ही केलीत ना तरी छान होते. वाटण वगैरे नाही टाकायचं, चिंच टाकायची, कोकम टाकायचा किंवा आगर टाकायचं, छान होतात रेसिपी गाईस सुक्या मच्छीच्या. हे बघा, कांदा परतून झालेला, तर मी वांगा टाकला, बटाट टाकला आणि मिरच्या टाकल्या. आणि आता हे सुक्या माकल्या हे बघा गरम पाण्यात <coughs> काढून थंड पाण्यात छान स्वच्छ धुतल्यात आणि आता या ह्याच्यात असं टाकतो. गाईस, जर मटणासारखं तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही तुम्ही याला कांदा खोबरं भाजून सुद्धा सुकं वाटण करू शकता, पण मी सुकं वाटण नाही करणार आहे, मी फक्त त्याच्या तेलावर करणार आहे. म्हणजे पाणी टाकते. हे बघा, आता हे बटाट शिजायला पाणी टाकते. हे बघा, मस्त.
मस्त बटाट शिजून द्यायचं. बटाट शिजलं ना की नंतर मग <coughs> कोकम किंवा चिंच तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर मी ह्याच्यामध्ये ना गाई चिंच टाक. हे बघा आता झाकण ठेवलं.
हे बघा गाईज, कालवण तयार आहे. आता हे बघा अशी याच्यावर कोथिंबीर टाक कोथिंबीर टाकली आहे. बघा बघा कसं छान आंबट झालेलं आहे कालवण. हे बघा मस्त. आज सुक्याचं खाय सुक्याचं खायचं पाळी आली, सुक्या सुकं मोहरं खायची आज पाळी आली. हे बघा आहे की नाही छान? बघा रेसिपी छान आहे की नाही गाईज?